हेलो दोस्तों, BNB news में आपका स्वागत है. मैं हूं आपका पवन भारद्वाज. आज हम आपको एक मराठी फिल्म परंपरा के प्रीमियर पर लेकर चलेंगे. जी हां, प्लाजा सिनेमा में आज इसका प्रीमियर रखा गया. फिल्म काफ़ी अच्छी है. फिल्म के सभी स्टारकास्ट ने मीडिया से बात की. इस फिल्म में Millind Shinde, Prakash Dhotre, Arun Kadam, हास्य जत्रा नजर आएंगे. फिल्म की प्रोड्यूस की अगर बात करें, फिल्म को प्रोड्यूस किया है हरीश कुमार ने. को प्रोड्यूसर है फैजल पोपरे. फिल्म को डायरेक्ट किया है प्रणय निशिकांत ने. फिल्म काफ़ी अच्छी बनी है. जानिए फिल्म के कलाकारों ने क्या कहा फिल्म को लेकर. और हाँ, वीडियो आपको पसंद आता है तो हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर कीजिएगा ताकि आपको नया वीडियो समय पर मिल सके. चलो चलते हैं प्लाजा सिनेमा.
दादू सारू कदम, सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. जाम भारी तुम्ही सगळे इकडे आल्याबद्दल. माझा सिनेमा रिलीज आज होईल, परंपरा नावाचा. परंपरा म्हणजे नवीन सांगायची गोष्ट नाही, प्रत्येक गावातल्या रूढी, तिकडचे पद्धत, अशाच प्रकारचा हा सिनेमा आहे. आणि आम्ही जे काम केलेलं आहे, म्हणजे मी जे काम केलं आहे ते कॅरेक्टर असं आहे की सतत गावामध्ये एखादा माणूस गेला पाहिजे, गेला तर मला काहीतरी खायला मिळेल, म्हणजे जर तो गेला तर जिलेबी खायला मिळेल, म्हणून आम्ही त्याला डॉक्टरकडे पण घेऊन जात नाही. म्हणजे असं पद्धतीचं ते गाव आहे. आणि काही लोक परिस्थितीनुसार, परंपरानुसार बाबा पद्धत आहे म्हणून ती लादत असतात. आणि लादण्याचं काम जे आहे ते आमचे मिलिंद जे आहेत यांच्या फॅमिलीवर येतं. तर आम्ही म्हणतो की नाही नाही बाबा, ही परंपरा तुम्हाला करायला पाहिजे, ही पद्धत तुम्हाला वागेल पाहिजे, गावात राहायचं असेल तर हे करायला पाहिजे. अशा पद्धतीचा सिनेमा आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा. <clears throat> जवळजवळ एक 10 वर्षानंतर सिनेमा रिलीज होतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमा इंटरनॅशनल त्याला अवॉर्ड मिळालेला आहे, बेस्ट फिल्म म्हणून त्याला अवॉर्ड मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं जर तिकडच्या लोकांना आवडत आहे किंवा आवडत असेल तर आपल्याही लोकांना आवडेल, जरूर बघा. आता तुम्ही मला काही सांगायची गरज नाही, आपला सिनेमा आता रिलीज होतोय तर तुम्ही प्रत्येकाने चित्रपटगृहातच जाऊन बघा. म्हणजे कसा प्रोड्युसर नव्याने दुसरा सिनेमा करायला तयार होईल, त्याची ताकद वाढेल. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. So thank you.
Sir, वेगळी नेहमीपेक्षा विनोदी भूमिका याच्यात नाही आहे, वेगळी भूमिका आहे. काय भूमिकेसाठी अभ्यास करावा लागला, कसं वाटलं?
हा, म्हणजे थोडंसं ब्लॅक ह्युमर त्याच्यामध्ये, की म्हणजे असं कॉमेडी प्रॉपर नाही आहे, पण त्याच्यातून थोडंसं म्हणजे बाबा एखादा माणूस गेला किंवा आता कार्याचा दिवस ठरला तर आम्ही एक रिॲक्शन देतो.
जेवायची. तर अशा प्रकारचं ते कॅरेक्टर आहे, हलकं फुलकं कॅरेक्टर आहे, तुम्हाला आवडेल. कारण तुम्ही आत्तापर्यंत खूप अनेक
तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल, कशी भूमिका काय आहे वेगळी?
नमस्कार, मी जयराज नायर. या चित्रपटामध्ये माझ्या सावकाराची भूमिका आहे. मुद्दल राहिली तरी चालेल पण व्याज द्या बाबा, असा सावकाराचा कॅरेक्टर आहे. चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला आवडेलच, बघेलच. चित्रपट खूप छान झाला आहे. या चित्रपटाचे स्टोरी म्हणजे समाजामध्ये काही प्रथा असतात, काही रूढी असतात, काही परंपरा असतात. काही रूढी कालांतराने ते कालबाह्य होतात, पण काही वडिलोपार्जित असलेली रूढी ही शक्यतो बदलत नाही. पण त्या रूढीचा काही कुटुंबावर खूप विचित्र परिणाम होतो, त्यांना त्या रूढीचा खूप त्रास होतो. अशा प्रकारचं हे सगळं या चित्रपटामध्ये हे सगळं दर्शवलं आहे. या चित्रपटामध्ये तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच त्या परंपराची, त्या कुटुंबाची काय अवस्था होते. या चित्रपट पाहिल्यानंतर मग तुम्हाला कळेलच. आणि हे चित्रपट महोत्सवामध्ये बऱ्याच ठिकाणी प्राईज म्हणजे अवॉर्ड मिळाला या चित्रपटाला. म्हणून मला असं वाटतं, मी कळकळीची विनंती करतो की हे चित्रपट तुम्ही थिएटरला येऊन नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या चित्रपटाचे डिरेक्टर आहेत प्रणय तेलंग, कथासुद्धा त्यांचीच आहे. त्यांनी खूप छान टेकिंग केलेलं आहे या चित्रपटाचं. जेव्हा कॅमेरामन आणि डिरेक्टर हे जेव्हा संगनमताने जेव्हा शॉट घेतात त्यावेळी कुठलाही प्रोजेक्ट असो तो नक्कीच चांगला होतो. हे चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच. तुम्ही आवर्जून हे चित्रपट बघा, अशी माझी कळकळीची विनंती.
सर, अनेक नाटक सध्या तुमचे चालू आहेत, 3-4 नाटकं चालू आहेत, त्यात आणि पिक्चर हा येतोय वगैरे, कसा भूमिकेला न्याय देऊ शकला या इंजन वगैरे?
माझे आता 3 नाटकं चालू आहेत. एक सही रे सही गेले 22 वर्ष चालू आहे, अस्तित्व नावाचं एक नाटक चालू आहे, मोरूची मावशी चालू आहे. या सगळ्या चित्रपटामधून सुद्धा ही फिल्म करताना मला एक म्हणजे खूप वेगळा अनुभव आला. कारण आम्ही एका खेड्यापाड्यात शूटिंग करत होतो, कसलाही त्रास नाही, डिरेक्टरची आरडाओरड नाही, अतिशय शांततेने या चित्रपटाचं चित्रीकरण झालं. त्यामुळे खरंच मी आवर्जून सांगतो की हे चित्रपट तुम्ही बघा, कारण चित्रपट महोत्सवामध्ये याला गौरविलेला चित्रपट आहे, ते आवर्जून तुम्ही बघा.
तुमची येणाऱ्या भूमिका कुठल्या आहेत का प्रेक्षकांना आवडतील अशा येणाऱ्या?
आता एक चित्रपट येते आहे माझं, पण त्याचं अजून त्याने नाव डिक्लेअर नाही केलं आहे, शूटिंग पण व्हायचं आहे, पण अतिशय छान चित्रपट आहे, ते नंतर आल्यानंतर कळेलच तुम्हाला. बाकी नाटकं चालू आहेत माझे.
Thank you sir.
धन्यवाद.
मैं इसका निर्माता हूँ, साथ में एंड्रू रेबेलो हम मिलके इस फिल्म को प्रोड्यूस किया है एंड फैजल पोपेरे जो है सह निर्माता है। सो
सर, एक परंपरा, एक मराठी फिल्म आपने लाई है, क्या क्या है उसके पीछे का कारण, क्या बताएंगे किस तरह आपने किया कि उसके पीछे क्या मेहनत है आपके ऊपर और ये फिल्म लाने की आपकी संकल्पना ध्यान में कैसे आ गई?
सी इस ये एक्चुअली हम तो फर्स्ट टाइम मराठी फिल्म नहीं बनी, इससे पहले ये तीसरा फिल्म है। बट पहले का जितने भी फिल्म है वो सब complete out and out commercial film था. ये थोड़ा सा लाइक कंटेंट बेस्ड फिल्म है. इसमें थोड़ा सा लाइक कि एक रिचुअल को लाइक you know that कैसा है ये, क्यों है ये, इसके बारे में तो बता देता है. और इसमें सबसे मेन चीज़ जो एक्टर्स जो है, जो मेन जो लीड काम किया है, जो मिलिंद शिंदे, सुने ने जो कैरेक्टर को लेके गया, जो एक प्रोटोगनिस्ट है, सो वो उसका एक सर्वाइवल है पूरा एक रिचुअल को लेके. ये एक महाराष्ट्र में ये तेरहवीं का जो है ना हर जगह है वो ऑल ओवर इंडिया में. महाराष्ट्र में एक तेरहवीं जो मनाते हैं इसमें जो स्ट्रगल होता है, एक किसान है लाइक उसका जो स्ट्रगल है कि उसके पास खुद के लिए खाने के लिए पैसा नहीं है, वो पूरा गांव को कैसे खिलाएगा, इसका 1000 लोगों को खाना कैसे खिलाएगा. अगर नहीं खिलाता है तो एक ये प्रॉब्लम है, उसको बैन किया जाता है, गांव से निकाल दिया जाता है. That is एक प्रेशर है. और दूसरा एक सबसे बड़ा प्रेशर है कि कम पढ़ा लिखा है, एक उसका दिमाग में ये है कि अगर मैं इसका ये तेरहवीं नहीं मनाऊंगा तो मेरा बाप को मोक्ष नहीं मिलेगा. ये एक और प्रेशर है. इस प्रेशर से उसने जब जैसे उसका बाप का डेथ होता है तो उसके बाद वो स्ट्रगल है उसका, सो कैसा वो उसके लिए पैसा जमा करता है और कहाँ तक उसका पूरा हो जाता है. और उसमें उसके वाइफ और उसका बॉन्डिंग बहुत स्ट्रांग है, वो फुल सपोर्टिव रहती है उसमें कि एक वुमेन के, एक औरत के लिए भी एक मोटिवेशन है कि आदमी कितना भी तकलीफ में हो उसका साथ नहीं छोड़ता, वो साथ में उसको लास्ट तक साथ देती है, वो हर जगह उसका एक स्ट्रेंथ बन के खड़ी हो जाती है. और इसमें बाप बेटे का एक इमोशन है और बॉन्डिंग है दोनों का, एक पारिवारिक फिल्म है. और हम कोई भी इसमें किसी भी अपना जो धार्मिक मान्यता है उसके खिलाफ या उसके अगेंस्ट नहीं बनाए फिल्म ये। ये एक ऐसा है कि इसका जो साइड इफेक्ट्स है, इसमें जो तकलीफ है, अब जैसा हम लोग किसी का शादी में जाते हैं, किसी को गिफ्ट दे देते हैं, पैसा देते हैं, लेकिन वहाँ पे भी खाने के लिए जाते, खाना सब दिया जाता है, फूड वगैरह. तेरहवा में ऐसा कोई सिस्टम नहीं है, तो जिसने खिलाना खिला लिया, बस ये.
नहीं, ये एक्चुअली थोड़ा इसको कंटिन्यू करना चाहता हूँ कि एक्चुअली हमारे देश में और बाहर के देश में भी बहुत सारी विधियाँ होती है. अभी जो ट्रेडिशन जिसको हम बोलते हैं वो मैन मेड ट्रेडिशन भी रहते हैं. तो हमारे यहाँ पे भी जैसे कि आदमी ने जो बनाया है, तो हो क्या रहा है कि आज के इसमें हम लोग रूल रेगुलेशन बना लेते हैं सोसाइटी में जगने के लिए, लेकिन हम लोग ऐसे रूल रेगुलेशन बना लेते हैं जिसमें हम ही जकड़ लेते हैं अपने आप को, हम आगे बढ़ नहीं पाते. तो वैसे मैन मेड ट्रेडिशन जो हम लोग बना लेते, तो इसका एक कथा एक है, बहुत सारे कथाएं हैं, लेकिन एक कथा हम लोग ने ये पिक्चर में लाके रखा है आपके सामने, दर्शक के सामने, कि जो हम लोग रूल रेगुलेशन बनाते हैं सोसाइटी में रहने के लिए, लेकिन उसको हम लोग अपने को दबा के अगर रखेंगे, हम लोग ही आगे नहीं बढ़ेंगे, तो रूल रेगुलेशन अभी चाहिए कि नहीं चाहिए, वो एक कथा है उसमें.
सर, परंपरा जो है, एक्चुअली परंपरा जो नाम है काफी अच्छा है। क्या परंपरा है, किसने इसमें सोचा इतने अच्छे नाम रखना चाहिए परंपरा?
किसने सुझा?
हाँ, सोचा।
ये हम प्रोड्यूसर नहीं सोचा. <laughs> क्या है कि कंटेंट बेस है ये, जो एक हम लोग किसके ऊपर बात कर रहे हैं, हम लोग ट्रेडिशन के ऊपर बात कर रहे हैं, तो ये ट्रेडिशन के ऊपर बात कर रहे हैं, तो फिर बाद में अगर ये जो नाम लकीली हम लोग अच्छा मिल भी गया, तो इसके लिए हम लोग ने ये ले लिया उसको नाम को.
सर, ज्या की परंपरा आहे आणि आता आपण दोघांनी सांगितलं की थोडं चित्रपटाबद्दल काय सांगाल, ज्या प्रकारे आजचा ऑडियन्स आता बदललेला आहे, तर आजच्या ऑडियन्सला कशा प्रकारे हा फिल्म कॅटर करणार आहे?
देखो, ये पिक्चर जो है सीनियर्स लोग के लिए भी है, लेकिन मोस्टली ये यंगस्टर्स के लिए। मैं ये बोलता हूँ कि यंगस्टर्स ने ये देखना चाहिए, क्योंकि ये आजकल गांव में हो रहा है. अभी इसमें क्या हो रहा है कि जो हम लोग के बुजुर्ग है वो लोग उसका चला रहे हैं, क्योंकि वो दबाव में चल ही रहा है. लेकिन जो यंगस्टर्स है, जहाँ पे हम लोग एक स्टैंड ले सकते हैं, क्योंकि हम भी यंग है तो हमने भी ये स्टैंड लिया हुआ है, बोल्ड स्टैंड लेके आने के लिए. तो ये यंगस्टर्स को मैं गुजारिश करूँगा कि एक बार देख लीजिए, समझे, और आप एक स्टैंड, मतलब क्या होता है कि कोई चीज़ किसी को दिखाने के लिए नहीं करना चाहिए, अपने संविधान के लिए करना चाहिए. तो हम लोग जितना अपना है वैसा हम लोग अपना इसमें करना चाहिए, किसी को दिखाने के लिए वैसा नहीं करना चाहिए. वो हिसाब से.
या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत प्रणय तेलंग सर, तर ते जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा आले आणि त्यांनी नरेशन दिलं तेव्हा या कथेतलं तुम्हाला काय आवडलं आणि याची सुरुवात कशी तुमची झाली?
हम लोग एक्चुअली फैशनेट फिल्म मेकर्स है, लाइक कुछ भी मतलब कमर्शियल बना के कुछ भी सब्जेक्ट आ गया बस फिल्म बना के रिलीज करना, ऐसा नहीं. कुछ समाज के लिए कुछ ना कुछ के लिए मैसेज मिलना चाहिए और कंटेंट होना चाहिए लोगों के लिए. आज के टाइम पे जब से OTT का ये जो रिवोल्यूशन चलने लगा, अनटिल अनलेस कंटेंट स्ट्रॉन्ग नहीं है, कितना भी बड़ा स्टार रहेगा तो फिल्म नहीं चलती है. तो इसके लिए फर्स्ट ऑफ ऑल इसने जब प्रणय तेलंग जो डायरेक्टर है, राइटर है इसका, उन्होंने सब्जेक्ट सुना है, कहीं ना कहीं हमें पोटेंशियल लगा. उसके बाद आर्टिस्ट लोग का नाम लिया है जिसको बात कर रखी थी, जिससे साइन करना था हमें, वो सारे एक्टर्स जैसा मिलिंद शिंदे है, वो NSD pass out है, प्लस FTA का है ये, और बाकी भी जितने भी एक्टर है, एक वो बच्चा है वो नेशनल अवार्ड विनर है. तो इस वजह से उस सब्जेक्ट को हम पसंद कर लिए.
और आखिरी में एक सवाल की आप
परंपरा नावाचा सिनेमा आता थोड्याच वेळात तुमच्या सगळ्यांसमोर येणार आहे. परंपरा या सिनेमाची निर्मिती हरीश आणि अँड्र्यू यांनी केलेली आहे. प्रणय निशाकांत तेलंग या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. या सिनेमात वीणा जामकर, प्रशांत मेमन आणि मी सुद्धा या सिनेमात आहे. तर आज या सिनेमाचा पहिला प्रीमियर आपण याला म्हणतो तो आहे. आणि आज 12-13 वर्षाची जी सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्या टेक्निशियनची मेहनत आहे, सगळ्या सेटिंग लाईटवाल्यांची जी मेहनत आहे, त्या सगळ्यांसाठी आज असा दिवस असेल की जे आपण जे केलं आहे, आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली ती आज सगळ्यांना आपल्या पडद्यावर दिसणार आहे. त्यासाठीच म्हणून आजचं योजना आहे आणि तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल तुमचं स्वागत. या सिनेमाची एकूण जी भूमिका आहे सिनेमा करण्यामागची की माणसाला बऱ्याच वेळा आयुष्यात निर्णय घेता येत नाही, ठरवता येत नाही की नक्की आपण कुठल्या बाजूला उभं राहायचं, कुठली बाजू घ्यायची, कुठल्या बाजूने उभं राहायचं, कुठल्या बाजूचं समर्थन करायचं, कुठल्या बाजूचा विरोध करायचा, ते त्या माणसाला कळत नाही. अशा एका माणसाची गोष्ट आहे. आणि त्याला मग मित्रपरिवार आहे, काही मित्र सांगतात की ही चांगली बाजू आहे, काही मित्र सांगतात की ही चुकीची बाजू आहे, आणि ते सगळ्या डायलॉगामध्ये फसलेला एक श्रीपती नावाचा भूमिका आहे.
पात्र जे आहे ते मी करतो आहे. आणि शिवराम नावाचं जे पात्र आहे की जे या सिनेमातलं अतिशय पुरोगामी नवतेची वाट धरणारं पात्र आहे, असं शिवराम नावाचं पात्र माझे स्नेही जवळचे मित्र प्रशांत नेमुन यांनी केलेलं आहे. तर ही तुमच्या माणसाच्या असण्या नसण्याची गोष्ट आहे, निर्णय घेता येत नाही किंवा निर्णय घेता येतो या सगळ्यांची गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की माणसाला कणा नसला की माणसाला काहीच करता येत नाही, पाठीतली स्पाईन नसली की काही करता येत नाही. आणि मला वाटतं की एखाद्या माणसामध्ये, माणसाच्या पिढीमध्ये, माणसामध्ये ती स्पाईन यावी, तो पाठीचा कणा यावा, यासाठीचा हा सिनेमा आहे. आणि प्रत्येकाने हा सिनेमा पाहून घरी जाताना सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की बुवा मी कुठल्या बाजूचा आहे, मी काय बाजू घेतली पाहिजे, मी कुठल्या बाजूचं समर्थन केलं पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टींचा हा सिनेमा आहे.
तर अनेक नाटकातून, चित्रपटातून निगेटिव्ह भूमिका आतापर्यंत निभावल्यात, आता ही वेगळी भूमिका तुमच्या वाट्याला आली, कसं आहे तुम्हाला म्हणजे प्रेक्षक पाहताना कसं अँगल पाहतील वगैरे?
नाही, आपण कलावंत म्हणून स्वतःला नेहमी ट्राय करत असतो की कुठं कधी खलनायक, कधी पॉझिटिव्ह रोल आपण करत असतो. पण कलावंत म्हणून आपण ही बाजू ती बाजू दोन्ही बाजू आपल्या एक्सप्लोर करत असतो. त्याच्यामुळे कुठलीच एकच इमेज, एकच एक गोष्ट आपल्या आयुष्यात नसते. कलावंत म्हणून आपण नेहमी ट्राय करत असतो की चांगली वाईट बाजू, चांगल्या वाईट भूमिका, चांगल्या वाईट भूमिका म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह भूमिका, त्यातली ही एक पॉझिटिव्ह. मला वाटतं की माझी सुरुवात अतिशय पॉझिटिव्ह रोल झाली होती. Not only Mrs Raut नावाचा सिनेमा आला होता, त्याच्यामध्ये मी सरकारी वकील होतो. त्यामुळे पण नंतर नंतर तांबडे बाबा आले आणि मग सगळं <laughs> बदलून गेलं, तुम्हालाही माहीत.
त्या चित्रपटात अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले, त्याविषयी काय सांगाल?
पुरस्कार मिळणं म्हणजे सगळ्या टीमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप असते आणि कौतुकाची थाप ही फार महत्त्वाची. मला वाटतं की मी पण माझ्या गावी जेव्हा लोक कौतुकाची थाप पाठीवर मारायचे की छान काम करतोय, ती कौतुकाची थाप मला इथपर्यंत घेऊन आली. म्हणजे एखाद्या कलावंताचा सिनेमा प्लाझाला लागणं त्यासाठी फार मोठी गोष्ट असते. म्हणजे आपण ज्याला पंढरी म्हणतो, जशी आपली पंढरपूर आहे, तुळजाभवानी आहे, जशी दीक्षाभूमी आहे, या सगळ्यांसाठी आपण म्हणतो की ही ती पंढरी असते. प्रत्येक आपला सिनेमा तिथं लागावा असं वाटतं आणि आम्हा सगळ्यांचा सिनेमा तिथं लागला एक मोठी आनंदाची गोष्ट असते.
तर तुम्ही हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटसृष्टीत तुम्ही काम करता, वेब सिरीज हिंदीमध्ये तुमचं चांगलं कौतुक झालेलं आहे, तर या दोन्ही इंडस्ट्रीमध्ये काम करताना फरक काय जाणवतो?
नाही, ही आपली आहे, <laughs> ती थोडी मोठी आहे, व्यापक आहे, तिथला व्यवहार मोठा आहे तिथला. पण इथल्या विषयांचं वैविध्य जे आहे ते सगळीकडे नाही. कारण म्हणजे आता हिंदी सिनेमासुद्धा आता विषयाच्या वैविध्याकडे यायला लागलेला आहे. आणि मला वाटतं की सगळे मिळून आपण माणसांचे सिनेमे सांगायचा प्रयत्न करतो. म्हणजे फार पूर्वी हिरोंचे सिनेमे यायचे, हिरोंचं लाईफ असायचं, सगळे हिरो हिरो हिरो, मग एक हिरो येणार, मग विलनला मारणार आणि तो विजय होणार, निघून जाणार. पण काही पराभूत माणसाच्या पण काही गोष्टी असतात की नाही, माणसं हरतात पण नाही आयुष्यात कधी कधी. त्या हरणाऱ्या माणसाची गोष्ट, त्या हरण्यातून जिंकणाऱ्या माणसाची गोष्ट आपण मांडत असतो.
सर, हल्ली एक दिसण्यात आले की भाषांची काही कोणतं बाउंड्रीज राहिली नाही, कोणतं हे राहिले नाही. तर ज्या प्रकारे आता भाषामध्ये, म्हणजे आता ज्या प्रकारे तुम्ही हिंदीचा उल्लेख केला, तर हिंदी किंवा कोणतीही भाषा जे स्पेशली इंडियामध्ये होतात, तर आता कोणतेही कोलॅबरेशन कोणतेही कुठे कोणत्याही भाषेसोबत आपण काम करू शकतो, कुठेही आपण हे करू शकतो. तर त्याची काय आता बाउंडिंग राहिलेली नाही आहे. तर याच्याबद्दल हे जे आता नॅशनल लेवलचं कोलॅबरेशन तुम्हाला कसं आढळून येतं आणि एक अभिनेते म्हणजे एक्सपिरियन्स अभिनेते असून कसं तुम्ही याच्याकडे बघता?
नाही, पूर्वी सिनेमा फक्त भाषेतनं बोललं जायचं की बाबा ही हिंदी आहे, ही उर्दू आहे, ही पंजाबी आहे. पण आता सिनेमाचे विषय असे आलेत की ते सर्वव्यापी विषय, सगळ्यांना समजतात ते. आणि फिल्म मेकर सुद्धा, दिग्दर्शकसुद्धा तो सिनेमा असा मांडतात की तो भाषा जरी नाही कळली तरी व्हिज्युअलमधनं, टेकिंगमधनं सगळ्यांना कळला पाहिजे.
सर, या सिनेमात ज्या तुमच्या सहकलाकार आहेत वीणा जामकर, या बाबू बँडबाजा या सिनेमात देखील तुमच्यासोबत,
असं ते नवीन. नाही, त्या दुसऱ्या.
मग या वीणा जामकर मॅडम सोबत काम करण्याचा अनुभव तुमचा?
अतिशय अतिशय उत्तम. म्हणजे मला वाटतं आजच्या घडीला तर उत्तम अभिनेत्रींची संख्या काढली 10-12 तर त्यातल्या त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे.
काय संदेश काय द्यायला पिक्चरवर, संदेश काय द्यायला?
निर्णय घेता यायला हवा, निर्णय घेता यायला हवा माणसाला, की बऱ्याच वेळा लेचपेचं होऊन जमत नाही. अलीकडच्या काळामध्ये ठरवायला पाहिजे की आपण कुठल्या बाजूला उभं राहायचं, आपली बाजू नेमकी काय आहे, तर निर्णय घेता यायला हवा.
सब रेडी आहे?
या रेडी.
अच्छा, परंपरा ही मराठी चित्रपट आता सध्या सगळीकडे महाराष्ट्रात रिलीज झाली आहे. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून प्रथा, रूढी, परंपरा ह्या का असल्या पाहिजेत, का नसाव्यात आणि त्याला विरोध का करावा, ह्या चित्रपटात ही गोष्ट मांडली गेली आहे. ह्यात शिवराव नावाचं एक कॅरेक्टर आहे, तो ह्या प्रथेविरुद्ध लढत असतो. त्याचे मित्र ते ह्या प्रथेमध्ये कसे भरडले जातात, त्यांची सिच्युएशन नसताना, काही परिस्थिती नसतानासुद्धा त्यांना ते जबरदस्ती करायला लावतात. ह्या प्रथेविरुद्ध तो त्यांच्याविरुद्ध उभा राहून आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या जी भूमिका आहे, हे दोन मित्र आहेत, शिवराम आहे, श्रीपती आहे आणि राजाराम आहे. मित्र कसे असावेत हे ह्या चित्रपटात तुम्हाला दिसेल. म्हणजे आपण एखादा मित्र दुसऱ्या मित्राला उपदेश करत असतो, पण सिच्युएशनच्या वेळी मदत करायची असते ती होत नाही. तर ह्या चित्रपटात ते दाखवलं गेलं आहे. म्हणजे तो बोलतो, उपदेश करतो, पण तेव्हा कळतं ठीक आहे तुला करायचं आहे, त्यावेळी तो त्याला मदत पण करतो. म्हणजे एक मैत्री कशी असली पाहिजे ते ह्या चित्रपटात दाखवलं गेलं पाहिजे. तसं ही स्टोरी ही महाराष्ट्राची नाही आहे ना इंडियाची आहे, ही अख्ख्या जगाची आहे. हे आम्हाला कधी कळलं का जेव्हा आमचा चित्रपट इंटरनॅशनल लेवलला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड्स घेतो आहे, त्यावर आम्हाला कळलं की ही आपली स्टोरी नाही आहे, एका माणसाची नाही आहे, अख्ख्या जगाची आहे. हे सगळ्या अख्ख्या जगात हे गोष्ट चालू आहे. पण ह्या चित्रपटातून कुठेतरी एक वेगळी चळवळ निर्माण होते, परंपरा, रूढी, प्रथेविरुद्ध आवाज उठवण्याची.
ती सुरू झाली आणि ही चळवळ कंटिन्यू राहावी अशी या चित्रपटातून आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच प्रथा, परंपरा, रूढी ह्या असल्या पाहिजेत, पण ते जगण्यासाठी असल्या पाहिजेत, मरण येण्यासाठी नाही. तर ह्यात ती एक भाष्य केलेलं आहे चित्रपटामध्ये. आत्ताच्या पिढीने परंपरा, रूढी, प्रथा का असल्या पाहिजेत, का नसाव्यात, ह्याचा अभ्यास करणारा हा चित्रपट आहे. तुम्ही हा चित्रपट बघा आणि तुमच्यातला एक शिवराम आहे तो कुठेतरी जागा करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला समजलं तर. उगाच कुठल्याही प्रथेविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करू नका. प्रथा का निर्माण झाल्या, कशासाठी निर्माण झाल्यात, ह्या पहिला तुम्ही समजून घ्या आणि हे समजणं खूप गरजेचं आहे. कारण आताची पिढी काही गोष्टी समजत नाही आणि डायरेक्ट मूव्ह करते, तेच कुठेतरी चुकीचं आहे. तर तुमची विवेकबुद्धी ह्या चित्रपटाने जागृत करा आणि एक चांगली प्रथा, चांगली रूढी हे जगवण्याचा प्रयत्न करा. ज्या वाईट रूढी आहेत, ज्या वाईट प्रथा आहेत, परंपरा आहेत, त्या बंद करण्याचा प्रयत्न करा. बस ह्या चित्रपटातून मी एवढंच सांगायचा प्रयत्न करेन. Thanks.
Sir, ये हम ओटीटी पे भी देख सकते हैं, ओटीटी पे भी किसी पर आएगा ये? आजकल सोशल मीडिया का जो मार्केट है तो।
ये पता नहीं अभी, वो producer के ऊपर है सब कुछ.
Thank you sir, thank you, thank you, thank you, best of luck sir, best of luck.
Thank you.